Gracias.

God love you. वाद्य वाढदिवस हो। <laughs> मनापासून एकत्रशा माझ्या वतीने आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्याला शुभेच्छा लाँग लाईफ लॉट्स ऑफ लव्ह लॉट्स ऑफ आणि याप्रसंगी मला एक सांगायचं असतं या ठिकाणी सुशील आहे त्यांचे वडील चंदन आहे आणि मोल हे ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं आज जे मी आहे हे तुमच्या तुमच्या सगळ्यांमुळे जरी जन्म आता जरी सुशील मी असं समजणार की नाही फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनतरा हे दोन माझी मुलं आहेत वेदांत सिंग सगळ्यांची मुलं मुली माझी मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल कधी कर हात मारावे कुठं मी त्यात कमी पडलो पडणार तर नाहीच पण नेहमीच त्यांच्या पाठीशी त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी आज तर कसं आहे स्ट्रीप असते आता टेक ऑफ सुरू आहे त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सिट्रेट करावं अभ्यासावरती त्यातून शेवटी अभ्यास केला तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढले तरी एवढं वाढलं आहे की पॉईंट हे जे आमच्या वेळेस तर काय डिक्स म्हणजे डिस्टिशन त्याच्या म्हणजे थोडंसं चांगच्यावर आलं किल्बा आहे रेड लाईन ग्रींग लाईन पॉईंट त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या कुटाच्या पदावर जावं जेणेकरून सगळ्यांची त्यांच्या कुटुंबाचीशा म्हणून त्यांच्या सर्वांची जरी त्या सगळ्यांची मान उत्तर गेली पाहिजे त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्याकडून जास्तीत जास्त लोकांची सेवा करत एवढंच त्या सांगतो आणि मनापासून वेदांत वेदांतला त्याला मी सांगितले मग लवकर आता आता मोठा झाला मग मला कळतच नाही तर सगळे मुलं एवढे मोठे झाले तेव्हा सांगतानासुद्धा मी सुशील तेच मग असं मला दिसले माझा मुलगा सुद्धा मोठा झाला कळत नाही वडील कोणांनी ना एक लक्षाती आम्हाला माहिती आहे तुम्हाला सांगेन अनुभवाने मिळतात मिळत असंच प्रेम करत राहणार आवाज उदयन महाराज